पुन्हा एकदा देवाच्या लोकांनी त्याच्या आज्ञा मोडल्या, म्हणून पलिष्टी लोकांनी त्यांच्यावर चाळीस वर्ष राज्य करावं असं देवानं होऊ दिलं. मग त्यांना स्वतंत्र करण्यासाठी देवानं शमशोन नावाच्या एका मनुष्याची निवड केली. शमशोनच्या आईला एका देवदूतानं अभिवचन दिलं की तिला पुत्र होईल. शमशोनला देवाला तीन वचनं द्यावयाची होती. तो कधीही द्राक्षरस पिणार नाही, तो प्रेताला कधीही स्पर्श करणार नाही, तो त्याचे केस कधीही कापणार नाही. देवानं शमशोनला अत्यंत बलवान केलं. त्यानं एका सिंहाला ठार केलं आणि काही दिवसांनी त्याच्या कलेवरामध्ये मधमाशांनी मधाचं पोळं बनवलं. शमशोननं त्या सिंहाच्या प्रेताला स्पर्श केला आणि देवाला दिलेल्या त्याच्या वचनांपैकी एक मोडलं. त्यानं तो मध देखील खाल्ला. शमशोन दलीला नावाच्या एका स्त्रीच्या प्रेमात पडला. शमशोनच्या शक्तीचं रहस्य शोधून काढण्यासाठी पलिष्टी लोकांनी तिला भरपूर पैसा देण्याचं वचन दिलं. तिनं त्याला त्याच्या शक्तीचं रहस्य पुन्हा पुन्हा विचारलं. शेवटी शमशोननं तिला ते रहस्य सांगितलं. जर माझे केस कापले जातील तर माझी शक्ती नाहीशी होईल. म्हणून जेव्हा तो झोपला होता तेव्हा दलीलानं त्याचे केस कापण्यासाठी एका पुरुषाला बोलावलं. शमशोनाची सर्व शक्ती निघून गेली. पलिष्टी लोक आले तेव्हा त्यांनी त्याला सहज पकडलं. त्यांनी त्याला आंधळं केलं, मग त्याला तुरुंगात टाकलं आणि त्याला एका वजनदार दगडानं दळण्याचं काम दिलं. हळूहळू शमशोनचे केस पुन्हा वाढू लागले. त्यांचे खोटे दैवत दागोन यानं शमशोनचा पराभव केल्याबद्दल त्याचे आभार मानण्यासाठी पलिष्टी लोकांनी शमशोनला त्यांच्या मंदिरात आणलं. शमशोननं देवाची प्रार्थना केली की पुन्हा एकदा मला शक्ती दे.
दोन स्तंभांच्या मधोमध शमशोन उभा राहिला आणि त्याने ते स्तंभ जोरात लोटले. ते मंदिर कोसळलं. तिथे जमलेले सर्व पलिष्टी लोक ठार झाले आणि त्यांच्यासोबत शमशोनही मरण पावला. शमशोननं त्याचं वचन पूर्ण केलं नाही, परंतु देवानं त्याचं वचन पूर्ण केलं.